नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत. आणि आपल्या दिवसाची सुरुवात चहाच्या फुरकीसोबत. आज नाही का परीला शाळेत सोडवायला निघालो होतो, तेवढंच नाही का आज परीचा प मॅडमचा फोन आला, लवकर घेऊन या, तिचा आज पेपर आहे. पेपर आहे म्हणलं नाही का ज पटाक्षी गाडीला सेल्फ मारला आणि डायरेक्ट बंगाट निघालो. बघ बंगाट निघलो की नाही का ती मागं रडत होती, तिला आज शाळेत जायची इच्छा नव्हती थोडीसुद्धा आणि आज पेपर होता म्हणून जबरदस्ती घेऊन चाललो. जिथं सातची शाळा होती तिथं नऊची शाळेला घेऊन चाललो पाहिजे, नऊ वाजता घेऊन चाललो कारण पेपर असल्यामुळे. मग गाडी बी अशी पळवत होतो ना एकदम बंगाट तरीकेने. तसंच नाही का तुम्हाला आपले व्हिडिओ फुल एन्जॉय करायचे असेल ना, आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सस्पेन्स तुम्हाला बघायला भेटतात. त्यासाठी आपले व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि तसंच नाही का बाजू गाडी पळवली नाही का मॅडमचा दोनदा फोन आला तर लवकर घेऊन या, लवकर घेऊन या. मग आलो डायरेक्ट, आलो की नाही का डायरेक्ट शाळेपाशी पोचलो. शाळेपाशी पोचलो की नाही का परीला म्हणलं उतर बाई, उतर म्हणलं. शाळेपाशी पोचलं की उतर म्हणलं आणि पटापट चल. मग पटापट ती शिड्या फटाफट चढायला लागली एकदम मस्तपैकी, एकदम फट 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 शिड्या चढ म्हणलं, लवकर पेपर आहे कळत नाही का म्हणलं. मग ती बी फटाफट शिड्या चढायला लागली. तेवढंच काय तर मग नाही का मग तिला सोडलं आणि डायरेक्ट नाही का निघालो. बघा मी पटकेच निघालो की नाही का डायरेक्ट नाही का दुकानात जायचं होतं आज, कारण नऊ वाजले होते ना. आज म्हणलं लवकर दुकानात बी जायचं ना, एकदम मस्तपैकी दुकानात निघालो. बघा दुकानात निघालो की नाही का मध्ये नाही का रोडला अशा गाड्या आमच्या इकडे चालत ना येड्यासारख्या, तुम्हाला काय सांगा, एकदम बेकार गाड्या चालत. तसंच जाता जाता एका टेलरपाशी गेलो, त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो थोडंसं. आणि तो का तो टेलर तिकडून कसं माझ्याकडे बघतोय आणि गप्पा मारतोय. मग त्यांच्यासोबत गप्पा मारला की दुकानात पोहोचलं की ब्लोअर घेतला आणि धडाधड हवा मारत घेतली. हवा मारून एकदम साफ केलं केव्हा काय कस्टमर आमचं डेलीचं असा मॅचिंग धागा निवडतो ना तुम्हाला काय सांगावं. तसंच मग मी मसनी एकदम चकाचक साफ करून घेतलं एकदम भारी तरीकेने आणि म्हणलं आज एकदम क्लीन झालं असतं तर ब केलं की भारी वाटतं एकदम. आणि मग नाही का मोबाईलमध्ये बघून ए मजा करीत होते एकदम मजे की साथ. मग बघा अशी दाढी वाढली होती ना, म्हणलं असं एवढं दाढी वाढली एकदम चेहरा खराब दिसायला लागला. मग एन्जॉय करत करत मग नाही का इस्त्रीला नाही का कपड्याला मारायला चालू केले बघा, कारण आज काच बटनचं काम नव्हतं ना, मग इस्त्रीचं काम चालू केलं. मग पप्पाने आज वडापाव आणला खायला, मग वडापाव खाल्ला. लय दिवसातून वडापाव खाल्ला होता. मग तुम्हाला सांगतो पप्पाच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून वडापाव खाल्ला नव्हता. मग वडापाव खाल्ला, थोडासा इकडे तिकडे टाइमपास केला. मग बटणं आणायला गेलो बघा. बटणं आणताना सुद्धा नाही का बघा कसं रोडला नाही का ट्रॅफिक लागते ना, तुम्हाला सांगतो धूळ माती आणि ट्रॅफिकने असा आम्हाला वैताग येतो ना काय सांगा. भरपूर ट्रॅफिक असते, जेव्हा बघा तेव्हा इकडं बघा तिकडं बघा नुसती ट्रॅफिक असते. मग नाही का तसल्या ट्रॅफिकमधून आम्हाला गाडी चालवायची स्किल आहे आम्हाला, त्यामुळे नाही का गाडी आम्ही ओव्हरटेक मारून काढतो. मग नाही का गाडी अशी ओव्हरटेक मारून काढतो आणि लोक बघा रस्त्यात असे चालतात ना का जसं काय रस्ता नाही का त्यांचाच आहे, असं इकडं नाही, गाड्यांसाठी नाही, फक्त माणसासाठी चालण्यासाठी अशी लोकं नाही का चालतात. त्यांना हॉर्न मारू मारू नाही का लोकांना बाजूला काढायला लागतं. तेवढंच मग नाही का पुढं गेलं की नाही का आपल्या गाडीला जागा बघितली, कुठं लावा गाडी, कुठं लावा गाडी. मग गाडी आपली इथं लावली आणि बटणं आणायला डायरेक्ट घुसलं बघा आतमध्ये. घुसलं की नाही का पहिले आम्हाला तिथं गेलं की लाईट चालू करायला लागते आणि आम्हाला ते म्हणतात तुम्हाला जे पाहिजे ते बटणं घेऊन जा. मग नाही का बटणं आणायला पोचलं तर बघा बाका बटणाचा भंडाराच आहे. मग सगळे चेक केले कोणते बटणं आहेत कोणते नाहीत, आपल्याला आवडते बटणं निवडायचे असते त्यात नाही का मी जे आवडन तर ते घे घेत होतं बटणं. मग आवडलेले बटणं घेतले. मग नाही का दुकानात आलो बघा. दुकानात आलो की नाही का आज एकदम रिलॅक्सपणे बसले बघा, कटाळा आलता ना त्यामुळे. आणि का आज झोपायला बी भेटलं नाही, कारण नाही का आज माझी झोप पप्पाने खाली होती, म्हणजे मा- माझ्यावरचे पप्पा झोपले होते. मग मला जागा राहायला लागले. मग आमचे गाववाले आले, आम्ही त्यांच्यासोबत मस्तपैकी गप्पा बिप्पा रंगल्या मस्तपैकी. मग नाही का काम एवढं यायला लागलं की कंटाळा यायला लागला, एवढं काम म्हणलं की बापरे कंटाळा आलता आणि आळूस बी एवढा आलता ना, तरी नाही का चालन म्हणलं. मग सगळं काम संपलं, आता म्हणलं डायरेक्ट घरी जायचं एकदम बंगाट प्रकार. मग गाडीला सेल्फ मारला आणि तसंच निघालो बघा दुकानातून एका टेलरकडे पैसे द्यायला, म्हणजे त्यांच्याकडे हिसाब घेण्यासाठी. मग त्यांच्या टेलरच्या दुकानापाशी पोहोचलं, सगळे पैसे विषय घेतले आणि तिथून तसंच घरी निघालो. मग मार्केटमध्ये गे बघितलं, आलो तर भाजीपाला घ्यायचा का नाही, भाजीपाला काय चांगला दिसत नव्हता, रोज रोज तीच भाजी खाऊन बी कंटाळा आलता. मग नाही का म्हणलं आज भाजी घ्यायचं कॅन्सल. मग नाही का दळण बिळण तर घेतलं होतं, मग भाजी घ्यायचं कॅन्सल म्हणलं. मग कॅन्सल झालं की नाही का पप्पा मी म्हणले चल फटाफट चल, आज मग तुला बी कंटाळा आला असेल, मला बी लय कंटाळा आला आहे. त्यामुळे नाही का आम्ही डायरेक्ट बिल्डिंगमध्ये पोहोचलो बघा. गाडी पळीत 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 डायरेक्ट बिल्डिंगमध्ये पोहोच बिल्डिंगमध्ये पोहोचलो की नाही का जेवढं आमच्या गाडीवर सामान असतं ना ते सगळं घेतलं. सगळं घेतलं ना तसं पप्पा पुढे चालले आणि मी मागं चाललो. तसंच आम्ही नाही का साईबाबाचं दर्शन घेतलं बघा. साईबाबाचं दर्शन घेतलं की एवढं मन प्रसन्न होतं ना, एकदम भारी वाटतं. मग तसंच बघा माझे पप्पा बघा काळ्या चष्म्याने कसे दिसतात. आणि आपण आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.